आज आपण पाहणार आहोत चार बटाटे व दोन कांदे यापासून होणारा झटपट व एकदम टेस्टी असा नाश्ता. ना याच्यात इनोची गरज आहे ना सोड्याची गरज आहे, तरीही चवीला अगदी अप्रतिम हा नाश्ता आहे. तर चला आपण सुरुवात करूया. इथं मी चार बटाटे खिसून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि दोन कांदेसुद्धा ते खिसून घेतलेले आहेत. कांदा आणि बटाटा यातलं पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे आणि असा कोरडा करायचा आहे बटाटा. बटाट्याचा खीस एकदम कोरडा करून घ्यायचा आहे. पाणी जास्त राहिलं तर त्याच्यात बाकीचं साहित्य एकदम सगळं वलं होईल आणि पातळ होईल, व्यवस्थित बनवता येणार नाही. याच्यात आपण किसलेला कांदा घालून घेतला आहे. त्याच्यानंतर इथं मी धना पावडर घातलेली आहे, च एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर आणि इथं मी बेडगी मिरचीची पावडर घातलेली आहे. ही फक्त आपल्याला कलरसाठी वापर करायची आहे, याने तिखटपणा वगैरे काही येत नाही. आणि इथं मी अर्धा चमचा हळद घेतली. लहान मुलं खाणार असली ना तर याच्यात शक्यतो मिरच्या घालू नका, मी नाही घातल्या. आणि बघा इथं मी अर्धा चमचा चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि थोडी कोथिंबीर. तुम्ही जर हे मोठ्यांसाठी नाश्ता बनवत असला ना तर याच्यात मिरची एकदम बारीक अशी चिरून घातली तरी चालेल किंवा तिखट मिर्च पावडर घातली तरीसुद्धा चालेल. हा नाश्ता खूपच सुंदर होतो. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळा मसाला सगळीकडे व्यवस्थित छान ह्या बटाट्याच्या खिसात मिक्स होतो. बघा हाताने सगळं मी असं व्यवस्थित छान मिक्स करून घेतलेलं आहे. सगळा मसाला छान व्यवस्थित लागलेला आहे सगळ्या खिसाला, बघा एकदम परफेक्ट लागलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यात ना मी पाच ते सहा चमचे पोह्याचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. बघा कॉर्नफ्लॉवरने नाश्त्याला छान कुरकुरीतपणा येतो, त्यासाठी आपण इथं कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. तो पण सगळा व्यवस्थित मिक्स करून घेऊया सगळ्या बॅटरमध्ये, म्हणजे एकदम छान परफेक्ट मिक्स होऊन जाईल. आणि इथं बघा मी छोटीशी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलंय, हे आपण बाइंडिंगसाठी घेतलेलं आहे बेसन. आता हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया आपण. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, याच्यात पाणी वगैरे काही घालावं लागत नाही, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, एवढ्याच ओलेपणात सगळं छान मिक्स होऊन जातं. बघा आता हे एकदम छान मिक्स झालेलं आहे. ह्याच्यात आपण बिलकुल सोड्याचा हिती किंवा इनोचा वापर केलेला नाहीये. हा नाश्ता बनवायला अगदी सोपा आहे, एकदम थोड्या टायमात बनतो. तुम्ही मुलांना अगदी डब्यातसुद्धा हा नाश्ता बनवून देऊ शकता. सगळा घरच्याच साहित्यात आहे, काही बाहेरून आणावं लागत नाही आणि एकदम सोपा नाश्ता आहे. तर इथं बघा मी माझ्याकडं अशी रिंग होती एक मोल्ट, पण ते काही सापडलं नाही म्हणून मी इथं आपण गरम भांडी ठेवतो ना ती रिंगचा वापर केलेला आहे. तर बघा इथं आता आपण हे सगळं बॅटर ह्याच्यात घातलेलं आहे. आधी तव्याला तेल लावून घ्यायचं. तर तेल पण जास्त लागत नाही, पण पहिल्यांदा तवा पण घासलेला असतो, त्याच्यामुळं पहिल्यांदा थोडंसं तेल एक्स्ट्रा घालायचं आणि सगळं हे ह्या मोल्टमध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित गोल असं पसरून घ्यायचं. कुणीकडं जाड कुणीकडं पातळ असं नाही, सगळीकडं व्यवस्थित छान चमच्याने पसरून घ्यायचं आहे. आणि हा मोल्ट असं आपण टाकताना का नाही त्याला आधी थोडासा तेलाचा हात लावून घ्या, नाहीतर त्याला पण चिकटतं. आता हे आपण पाच ते सहा मिनिटासाठी झाकून ठेवूया बघा. आता गॅसची आचसुद्धा मी एकदम मीडियम ठेवलेली आहे. तुमचा गॅस मोठा असेल तर अजून थोडा कमी करा. आता बघा हे छान वाफरलेलं आहे आणि खालनं पण छान एकदम व्यवस्थित खरपूस असं भाजलेलं आहे बघा. एकदम छान मस्तपैकी झालेला आहे हा नाश्ता. तर बघा आता आपल्याला काय करायचं, ह्याच्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पलटी केल्यानंतर खालच्या साईडने सुद्धा व्यवस्थित छान खरपूस असा नाश्ता बनेल आपला. तर बघा ह्या साईडने एकदम परफेक्ट मस्त एकदम वरनं सगळा कुरकुरीत असं झालेलं आहे आणि आतून पण सगळं शिजलेलं असतं. एवढं आपण जाड बॅटर घालत नाही, त्याच्यामुळं आतनं पण एकदम चविष्ट लागतो आणि छान शिजलेलं असतं. दोन्ही साईडने असं गोल्डन कलर येईपर्यंत छान खरपूस असं भाजून घ्यायचं. एकदम मस्त होतो हा नाश्ता आणि ह्याला काही जास्त टाईम लागत नाही किंवा बाहेरून काही सामान पण आणावं लागत नाही. एकदम कमी खर्चाचा आहे. घरातल्या घरात तुम्ही मुलांना शाळेत डब्यासाठी सुद्धा हा नाश्ता बनवून देऊ शकता आणि सुट्टीच्या टायमात घरात मोठ्यांसाठी सुद्धा हा नाश्ता बनवू शकता तुम्ही आणि खायला एकदम टेस्ट आहे. तुम्ही कोणत्याही चटणीबरोबर खाऊ शकता किंवा आपल्या केचप बरं, हिती शेजवान चटणीबरोबर, कशाबरोबर पण हा नाश्ता एकदम टेस्टी लागतो. सगळं आता हे सगळं व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आणि दोन तीन मिनिटासाठी आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवलं की छान बटाटा एकदम पातळ खिसलेला असतो, वाफलून जातो. बघा असं नंतर सगळा मोल्टवरनं काढायचा. नाही निघाला तर तो तुम्ही काय करा, चाकूने थोडं आतल्या साईडने चाकू फिरवा, म्हणजे हे कडेने सुटल सगळं. आणि असं दोन्ही साईडने एकदम खरपूस मस्तपैकी भाजून घ्यायचं. बघा एकदम छान आणि टेस्टी हा नाश्ता लागतो. आमच्या घरात हा आठवड्यातून दोनदा तरी नाश्ता हा बनवलाच जातो. खायला खूप चविष्ट आहे एकदम आणि डब्यासाठी मुलांना अगदी एकदम परफेक्ट रेसिपी आहे, अगदी थोड्या टाईमात होणारी. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा नाश्ता अवश्य बनवून बघा, मुलांना पण आवडेल, तुम्हाला पण आवडेल आणि लाईक जरूर करा.